हा हा, बस. आणि खाली घे.
एक घे ना. बाई, एक घे ना ते सूरजला बोला.
बँड बँड.
दोन आहेत ना गणपती. इकडे
लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
हे प्रवेश.
गणपती बाप्पा.
मोरया.
दुखहर्ता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, उठ शेंदुराची, कंठी धरते मान, कंठी धरते मान, मुक्ता फळाशी. जय जय व जय जय व जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान शरणा कामना पूर्ती. जय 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 जय. करीत परा तुझ गौरी कुमरा, गौरी कुमरा, चंदनाची ओटी, चंदनाची ओटी, कुमकुम केशरा, हिरे धरित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. रुंदून तिने पुढे, रुंदून तिने पुढे, चरणी गागरिया. जय जय ओ जय जय ओ जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान शरणा माते मान कामना पूर्ती. जय जय ओ जय. लंबोदर परिवर वंदना, परिवर वंदना, सहळ सोंड वक्र, सहळ सोंड वक्र, तुंडती मेना, दास रामाचा वाडपाय सकना, वाडपाय सकना, संकष्टी श्रीवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय जय ओ जय जय ओ जय मंगलमूर्ती
हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणा मात्रे मान कामना पूर्ती. जय जय जय.
लावती विक्राळ
ब्रह्मांडी माळा, ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा, विषय कंठ काळा, त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, मस्तकी बाळा, ते दुनिया जनिर्वर, ते दुनिया जनिर्वर, पाहे जुळजुळा. जय देव जय देव जय मंगलराव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा. जय देव जय.
अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, सुमनांच्या माळा, वेगळीचे उधळण, वेगळीचे उधळण, संकष्ट लीळा, ऐसा शंकर शोभे जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले, मंथन पै केले, या माझी अवचित नामाची अवचित हळहळ केले. केशवा शूरपणे पाषाण केले, पाषाण केले. नीळकंठ नाम, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव. व्याघ्रंबर परिकर सुंदर मजनारी, सुंदर मजनारी. पंचानन मनमोहन, पंचानन मनमोहन मंगल सुखारी. षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, वाचे उच्चारी. रघुवर टिळक नाम, रघुवर टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. दुर्गेड दुर्गड भारी तुझ विन संसारी, तुझ विन संसारी. अनाथनाथे अंबे, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, मरणाचे वारी. वारी पडलो आता, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी आणि महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर विश्वर वरदे,
तू लवकर आणि
चारी शक्र परंतु, चारी शक्र परंतु मुखते पारी. सारी युगात करता पडलो प्रवाही, पडलो प्रवाही. ते तुझी भक्ता लागे, ते तुझी दासा लागे, भाव सरवरारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी आणि महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निर्दाशा, होसी निर्दाशा. द्वेषापासून सोडे, द्वेषापासून सोडे, सोडे बहुभाषा. अंबे तुझा सून गुंतून निराशा, गुंतून निराशा. नर कल्याण झाला, नर कल्याण झाला, प्रवेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी आणि महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी जय देव जय. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. टिळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, राया वाट मी पाहे. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. हाती धारी पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. देव विठ्ठले माझे माऊली रे, देव विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. करुणा वैभय सोनी, कैवार वैभय सोनी, माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. विठोबाचे दास आम्हा नित्य दिपारी, विठोबाचे दास आम्हा नित्य दिपारी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी
देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मजदाय माझे, त्या त्या ठिकाणी निर्धूप तुझे. विटे वितो मस्त ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्कृपाय दोन्ही, तेथे तुझे सद्कृपाय दोन्ही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. लाईक.
गरबा काय लागला?
नंतर लाईव्ह बघू.
इथे नाही लागलं, तिथे पुढे.
हम्म. हम्म.
खालून इथून आतून. घसरले सिमेंट आहे बघ, कोपरा आहे बघ, चार पाय चपला घाल, चपला घाल.
खालचे मोजले नाही पाहिजे.
तुम्हीच निघायचं ना असं.
बाय, थोडंसं साखरचा पुढे जा तू आता.
नाही, नाही, नाही,
अगं, ते
गणपती बाप्पा.
ए, आधी घरात. या, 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 या.
प्रवेश.
इथे म्हणे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हा, घेते, घेते.
ए, एकट्याला कसं होय?
घे ना, जाऊ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया. तू बघ.
परीक्षा आलं का नाही आमची.
बोल नाही, ती लाईव्ह होते. बोललो सावकाश.
हे कुठलं?
प्रवेश, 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 सुला हे कर. दोघे जण बघ ना हे वाटतं.
तेच बोललो मी.
थांब थांब, खाली चल, खाली चल.
बाजू ना.
मोरया. थांब थांब.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
उंदीर मामा की
जय. लवकर या.
पुढे येऊ मी ते धरायला थोडं.
ए थांब थांब, मला पुढे जाऊन दे. हा.
तू डबं काढ, डबं काढ. हे आपला दसरा डबं काढ. काढ खाली.
चिडी. हे सावकाश, पाणी पडलं, पाणी इकडे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
लवकर या.
हे सावकाश सावकाश. हा हा.
नाही ते पायसी बोल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हो, लवकर रे.
सावकाश सावकाश सावकाश.
लाईट पडतो.
सावकाश. थांब थांब.
तुझ्या आतमध्ये लाईट पडते का?
आतमध्ये नाही.
हा, थोडी फक्त हे करतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर मामा की जय जय.
मायकानं मायका माझे मायकानं मायकानं.
सावकाश रे.
गणपती बाप्पा मोरया.
लाखो थोडं.
मंदिर मामा. वयस ठेव, गणपती वाट सारखी घे. घरातच ना.
हा, इकडे.
अटस घे आपली. घरातच घे नाही.
ॲड्रेस घे ना. इथे इसका ए
घे, घे. प्रवेश पकड.
ये घे.
पावसाळ्यात.
हा.
तुला बघ
फर्स्ट टाइम ते बापांची काय.
काय बोलते पाऊस?
मुंबईला पाऊस नाही.
9:30ची ट्रेन पकडू. नाही, 9:30ची ट्रेन पकडू आपण.
ओडिशाला.
डायरेक्ट.
आधी नावाला पाण्यामध्ये आपण.
पाणी एवढंच आहे ना?
हा?
पाणी एवढंच आहे.
कोण घेतं?
घ्या कोणतरी घ्या ना.
मम्मी, तू आणि पप्पा ये.
हा, शेवटची आरती घे, शेवटचे. अरे आत बघा, शेवटचे.
वरती यायला लागेल जाऊ.
आणि कुठं घे.
आण, आण, आण. आण, आण. डोलके आण, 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 आण.
पप्पा या, पप्पा.
हे पण आण. ठुंग ठुंग. ए, झाला झाला झाला, कर सावकाश जा.
टाका लात नाही.
भाऊजी कंस, भाऊजी जाऊ इथे भाऊजी. ए, इथे इथेच ठेवतो खाली, बाहेरच ठेवतो नाही का?
याच्यात टाक ना सगळं.
चला, आण, आण ना.
दोन आरती घे ना, कोणता ते एकच आरती घ्या.
पप्पा या ना आता. या घ्या, या या.
हॅलो, या. गणपती बाप्पा
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपाधराची, सर्वांगी सुंदर उदशेंदुराची, कंठे धरते मान मुक्ता फळाशी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान शरणा माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. करीत परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे धर मुकुट शोभा तो बळा, कुंदुन तिने पुढे चरणी रागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान शरणा माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. धरती तांबर परिवर वंदना, सहर सोंड वक्र वेना, दास नामाचा वाटाई सगना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान शरणा माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. ही विकराळ ब्रह्मानी माळा, विषय कंठ काळा ती ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझगड गौरा. जय देव जय. भोवरा भोळा नेमे विशाळा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, उजळीचे उजळण संकट निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझगड गौरा. जय देव जय देव जय सागर केले, त्या माझी अवचित हात केले. केशवा शूलपाणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय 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 शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझ गौर गौरा. जय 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 जय. शंभर परिवर सुंदर मनारी, पंचानन मनमोहन भूषण सुखारी, षटकोणीचे बीज वाचे उच्चारी, भगवती टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू, तुझ गौर गौरा. जय देव जय जय. दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे हारी, हारी पडलो आता संकट निहारी. जय देवी जय देवी महिषासुर सुरवर विश्वरवरदे तारक संजीवनी. जय देव जय जय. गोडी बौनी पाता तुझ सेनारी, चारी शमले परंतु नको तुझी पारी, सारी बात पडता पडलो प्रवारी, ते तुम्ही बघता लागे भाव सर्वलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वरवरदे तारक संजीवनी. जय देव जय जय. प्रसन्न प्रसन्न होसे निर्दाशा, केशापासून सोळे सोळे बहुपाशा, अंबे तुझा सूर कुंकुम निराशा, नरार कल्याण झाला पदपंथ देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर विश्वरवरदे तारक संजीवनी. जय देव जय जय. रवरीन चरणं डोळानि वाणी हे अनंत भूषण माये माये तमेव तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव त्वमेव विद्या तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. करोमि रक्षं सततमस्मै नारायणाय अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण वासुदेवं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाई
हळूहळू चला मुखाने
मोरया बोला,
बाई हळूहळू चला मोरया बोला, आणि मोरया बोला, बाई हळूहळू चला आणि मोरया बोला,
मुखाने बाई हळूहळू चला,
बाई हळूहळू चला, बाई हळूहळू बोला, बाई हळूहळू चला, बाई मोरया बोला.
गणपती बाप्पा अरे मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, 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 मोरया. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेशी आता. जय जय रघुवीर समर्थ. जय राम मोरया
विबालकाने तुझीच सेवा करू माझे,
अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा म्हणून.
कैलासी राणा शिवचंद्र फणींद्र माझा तारिण्य सिंधू भवदुःखहारे तुझ विघ्न शंभो.
मोरे
ज्या ज्या ठिकाणी
मजाय माझे त्या त्या ठिकाणी निर्रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्कृपाय दोन्ही, ते ते तुझे सद्कृपाय दोन्ही.
उदय बाबा की
जय.
थांबलो तो पाऊस.
लाईव्ह झालं फोटो होत, लाईव्ह चालू आहे. मोबाईल कसं असेल तुमच्या? आहे मोबाईल आणलाय का?
नाही, मोबाईल
ना, लाईव्ह चालू आहे टीव्हीवरती, टीव्हीवर टीव्ही काय बघ.
हा.
हा.
एक काम करा, सर्व आहे ना, एकच ताट घ्या.
काय काय म्हणजे सावकाश.
हे बांधून
कापूटा कापूटा.
भिजू नका देऊ. सगळं माती करेल.
टीव्ही चालूच आहे का वरती? हा.
पाऊस आहे का?
वीरेंद्र.
दोरी होती ना तू तिथं?
अच्छा.
हा हा.
कोणते?
ठीक आहे.
नाही चालू आहे.
काय म्हणतो?
आयुष्य.
खरंच?
खरंच गणपती उशीर.
आतमध्ये जाऊन एक.
काही
पाऊस भरपूर आहे ना?
तुला लोकांना काय सांगायचंय का? 12 दिवस आले, दर्शन घेत.
काय नाही सांगायचं मला. इथे येऊन खूप आनंद वाटला मला, आरती भेटली.
आरती भेटली. खूप लवकर आले तुम्ही.
आरतीच्या वेळेत आलो बरोबर, कारण आज या पावसाने एवढा जोर घेतलाय की
सांगायला नको. मुंबईला पाऊस आहे?
मुंबईला काय असेल का माहित नाही मला, पण
मुंबईला नाही पाऊस मिळत.
आपल्या ते तिकडचे गणपती.
आपल्या इकडे.
पाप केलं तर एकच तो
त्यामुळे तुला बोलतोय की तुमच्या गणपतीत नाही का, आज नका नेऊ, 10 दिवस अजून ठेवा गणपती बाप्पांना.
बरोबर बोलत.
हा, बाबांची त्याची इच्छा नाही एवढं ठेवा.
आपल्या घरचं लालबागचे बेस्ट आहे तिथ्यापेक्षा.
एक खीर खाली ना, दुसरा नाही, काय वगैरे.
नची काय करायचं इकडे? मला हे करायचं. नाही पडला, खालीच बसून कर.